कशामुळं?
माझं कधी कधी चालायचं बायका प्रॉब्लेम राहिला मला असं वाटतंय. माझं ईमेल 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 आणि क्रोम नाही चालत आहे.
अगं दुधाला कनेक्ट कर ना.
आम्हाला दोन मिनिटं इथं ट्राय करून बघू.
होत नाही ना.
नाही, क्रोम माझं पण क्रोम चालत नाही कधी कधी.
हो, ह्या साईडला येऊन झोपा हो.
नेटचाच लय वैताग आहे. लोकांना कामधंदे असतात बिचाऱ्यांना. कधी कोणी येऊ नये, कोणी नको बस. थोड्या वेळानं झोप आली होती पण आता उठले थोड्या वेळानं.
तिथे घे ना इकडं आण भाजी.
काय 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 झालं?
सगळं मध्ये घेऊन जा, तिकडच बसा तू.
काय दादू?
बाय तिकडे.
पीठ टाकून
ए,
चालेल नाच परत.
झालं का बंद?
मग काय.
त्याला हाच प्रॉब्लेम आहे या वायफायला. काय काहीतरी झालंय ना. पाऊस चालू आहे साऱ्या वेळेस, तर काय करायचं
भाऊजी आला ना, पाच हजार रुपये लागले ना आम्हाला वायफाय बसवायला.
बाई?
मी रिचा दिदीला विचारलं का, दहा हजार रुपयाचं राउटर येतं आणि फिटिंग काहीतरी दोनशे का तीनशे रुपये.
काय रोग झाला याला काय नाही तेच काही कळत नाही. आज पाऊस वर्ष वर्षभर पडतो काय कोण पाऊस आता.
हा ना यार, पावसाने लय जाम केलं.
तेच तर ना, मे महिन्यापासून चालू झालाय ते बंदच होत नाही. आता एवढा दनादन पाऊस पडू राहिला आहे. आता हे काय पावसाचा टायमिंग आहे का?
काय चला ना.
चालू केलंय का?
हो.
करंट गेला गेलं बघ.
आमचं डोकं तर पुरं टकलं झालंय पुरं. <laughs> पुढून पुरं टक्कल व्हायला लागले ते दिसतंय कसं नारळ गोटा होतो काय काय लवकरच. केसच राहिले नाही, पूर्ण गेले केस. याच्यात चेहरा व्यवस्थित दिसेना या याच्यामध्ये पाय ना कसं दिसतोय विचित्र म्हणून. इकडून व्यवस्थित वाटत नाही काहीतरी लाईटीचा प्रॉब्लेम आहे इकडून या साईडने. अंधारात बसल्यावर झालंय पूर्ण. झोपायचा टाइम झालाय पूर्ण. आपला अकरा वाजता झोपत असतो आपण.
साडे अकरा.
हम्म, अकराला बरोबर झोपत असतो, पण आज आता थांबलोत म्हणलं आजच्या दिवस आपल्याला काही काम नाही, बिचाऱ्यांना काम धंदे करावं लागतं. जाऊन दे आला का मग.
त्यांचं सीझन चालू झालं
कशाचं?
कामाचा.
हम्म.
दिवाळीत लोक गाड्या घेता ना.
गाड्या घेतात लोक भरपूर, म्हणजे कामधंदे असतातच ना.
घेतली ना.
कोण
आम्ही.
कोणाचं काय तर कोणाचं काय.
खरं.
दादीची मान मागून पूर्ण काळी काळी झाली.
बघायचंय का तुला आमची वाडी?
मलाच त्याला उद्या धरून चोळून चांगली आंघोळ घालावं लागल.
जाय बघ कर.
आणि दाद्या, मलाच तुला आंघोळ घालावं लागल उद्या चांगली घासून दगडाने ती.
हम्म? आपण मी घासून घ्या. लगेच पाणी खतम होईल बुवा.
दुकान मॅगी बिगी आहे काय?
आ.
दुकानात मॅगी आहे का?
नाही, सगळ्या संपल्या.
नाही रे, मॅगी नाही राहिलेली नाही पोरा.
दोन होत्या पण मी खाल्ल्या.
त्या दिवशी दाद्याला केली होती मी मॅगी.
पण एक ठेवायला पाहिजे नव्हती.
आज भाजी एकदम कमी झाली, तर आज काही प्रॉब्लेम झाला.
कोणी केली आहे? कृष्ण दादानी का तू का काकनी?
काय?
आ
काय?
कोणी भाजी केली आहे दिघातून?
हीच लाईट चांगली ग ऋतुजा. ह्या लाईटी सगळ्या बंद करून टाक.
समोरचे ना, तीच तोंडावर येते आणि लाईट आली नाही, चमकले ना, त्याच्यामुळे आपला अंधार वाटतोय.
हा. हम्म. मला तर वाटतं याच बंद करून टाका कलर.
आमची शाळा कशी आहे सांगू का? सेम टू सेम अशीच, वरती फॅन नाही, लय मोठा आहे.
मॅगी खायची ना?
हम्म.
ऑनलाईन ॲपवर बघ बरं काय मागवता येईल का
तेच बघते.
बघ.
ते ब्लिंकिट झाले ना तुमच्या इथे?
हम्म?
ब्लिंकिट, झेप्टो सारखं, दहा मिनटात घरी.
म्हणजे
आपण कसं झेप्टोवरून दूध वगैरे मागवतो घरी, तसं मॅगी वगैरे मागवता येईल ना.
एवढ्या साडे अकराला मॅगी.
मग
तो तुम्हाला इथून तू अक्षय शिंदे तो देईल मला आत्ता.
दुसरं काहीतरी मागव.
मग काय मागवू?
काहीतरी बनवलं असेल ते मागव.
काय?
बनवायचं.
याच्यात काय
मी मागवतो.
दादा? इकडं उठ रे एक मिनिट, एवढं काढ ना.
काय आलं? काय करू? सर हे काढताय नाही दात तुला.
नाही.
पूजा लय दिवसानंतर आली तू लाईव्हला. बरे वरत जाऊ दे.
बाहेर आपण
कंटाळा आला.
हा ना, कंटाळा येतो कधी कधी मला.
जाऊ दे नाही नाही.
काय?
कसला?
काय नाही, जाय तिकडे लाईट लावली.
गेटच्या आत आहे का?
हा.
तुझं झालं का जेवण वगैरे? एवढ्या रात्रीचं कुठं जायचं? काय काय झाडू असं पुसून घे ना आता, उचलून घेतो.
हाताने नको.
अरे वला असन भाऊ तिथं. अरे वला असन तिथं खाली. पाऊस आहे का तिकडं पूजा? आमच्या इकडं खूप पाऊस आहे चालू आहे.
ते नाही बाई.
नाही आहे का? खूप तडतड तडतड पावसाने लयच मी मेहरबानी केली, सारखा चालू आहे. सा सहा सात वाजल्यापासून पाऊस चालू
दारू गेला ना.
आहे. राहू दे.
ह्यामध्ये घाल वॉशिंग मशीन.
मशीनवर टाक, वॉशिंग मशीनवर.
राहू दे, काही अडचण नाही. पाहू नंतर. ते कवर मागून घ्यावं लागेल बाई. दिवशी मी फाडून काढत ते सगळंच वॉशिंग मशीनचं कवर.
कसलं?
ते म्हणलं गावात गेलो का घेऊन येऊ.
हां.
तर त्या कवरचा असा प्रॉब्लेम झालाय, ते व्यवस्थित घ्यावं लागेल मागून.
मला मला घ्यायचं.
तेच तर ना, ते ऑनलाईन मागितलेलं होतं ते वॉशिंग मशीनचं.
वॉशिंग मशीन नको
परत अजून तुला सांगते याचं पाण्याचं ते फिल्टरचं ते सगळं.
आपण मिशोवर बघून
बेडशीट लय बोगस आले ते बरं का मला त्याच्यावरून एकदम भंगार आले होते.
बेडशीट आणि काही पण राहिलं ना, तर आपलं आपलं बघून घेतलेलं बरं राहतं.
हम्म, ते येलो कलरचे छान आले, पण रेड कलरचं इतकं बोगस आलं ना, पूर्ण कलर उडून गेलाय त्या रेड कलरचं. डायरेक्ट फरशी पुसायजोगच झालंय ते. फरशी पुसायला दिवस.
हो ना.
हम्म, हेच तर होतं त्याच्यामधलंच होतं, पण मी इटकरी कलर घेतला होता. मला तो कलर नव्हता आवडला, ब्लॅक कलर म्हणून मी तो कलर घेतला होता.
लाल.
लाईव्ह तो
ऑर्डर कशावर बघ.
हे मी घेतलेलं होतं.
हम्म, काय हो?
ऑर्डर कशावर होती बघ तर.
स्विगी.
पंधरा मिनटं थांबवून जाऊ आहे की नाही, मोजून पंधरा मिनटात, नाही तर दहा मिनटं थांबू आहे की नाही. असं पण काही झोप येत नाही लवकर. चांगला डोळा लागलाच मला आता, पण मग त्याच्यानंतर परत जागे झाले.
मला तर कालपासून मला सकाळी लय झोप, दुपारी लय झोप. घरी येऊन एवढं काम पडलेलं होतं, त्यात पप्पांनी काय केलं माहिती का?
हम्म.
चहा घ्यायला का नाही म्हणून सगळं सांडून ठेवलं.
अशा थेंब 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 थेंब.
वैतागच बाई या कानाचा लयच वैताग येतो बाई दिवसभर. मी मला बी लय कंटाळा येते बाई, सारखं टुपू टुपू ते गिऱ्हाईक एखादं आलं कोणाचं दळण तर टाकत दळू सुद्धा वाटत नाही मला ते कटिंग आणि कुटिंग आणि अमकन तमकं झाले. एखादी पोरगी तर हाकून देते बाई, वाटतं नकोच कोणाच्या ॲब्रो करणं नको कोणाची कटिंग. ती बाई बाया नेमकी आहे ना टायमिंगशीर बाया येतात बाई त्या, मला तर लयच कंटाळा येतो. पार्लर म्हणतात पण तुझ्या सोपं नाही आहे ते. कोणाचं फेशियल आलं तरी कसला चेहरा असला तर बसावं लागत ते साफ करीत. किन्नस येते कधी नको वाटतंय मरू दे. वॅक्स करा,
होतो
परत अजून फेशियल करा, केस कटिंग करून द्या व्यवस्थित.
मी शर्ट करतो
किती वैताग होतोय ते. कटाळा येतो वाटतं माझी तिकडे लहान लेकराची कटिंग ते नीट मान देते नाही की नाही, ते ओरडते भ्या करीत राहते नुसते.
सरक ना.
मग आम्ही किती घेतात ऋतूच्या आयब्रोचे?
चाळीस.
चाळीस फोर एट करून का?
हां.
आणि याचे ग स्टेप कटचे किती घेतात?
नाही माहिती.
विचारून पाहणार होतो तुझ्या म्हणा स्टेप कटचे किती घेतात. मला तर त्या बाई बाईनी दोनशेच रुपये दिले बाई परवाच्या दिवशी. तास जातोय त्याच्यात निघून टपक्यास.
झोप आता आता मला पण झोपायचंय.
शटिंग करा आणि करा आणि ते करा, दोनशे रुपये हातावर टिकी जाते, तासभर त्याच्यात घालून माहिती.
चल तिकडे झोपलं मस्त तिकडं. मग
एक केसाला तर डोळे ताणावं लागत आहेत. चाळीस रुपये आयब्रो म्हणा. डी जी पीला पण चाळीस रुपयाचे आयब्रो झाले.
झोप चल.
तीसनीच करावं लागतं नाही गिरे असं दवड
झोप झोपून घे.
कोणी काय माहिती बोलत पण नाही, एकच जण आहे पण बोलत नाही कोणीतरी. बोला, जायचंय आता आम्हाला, पाच मिनिटं थांबलो.
तर मला लागतं झाले.
काय
दोन जण आहेत, बोला. बोला आता आम्ही पण चाललोय. जातानी बोला दोन शब्द कोणी असते ते. कोणी पूजा आहे का कोणी लाईव्हला बोला. पूजा आहे बाळूभाऊची आलेली हाय म्हणून त्याला हे करावं लागून. तर कालच्या लाईव्हला आलेले ना बाळूभाऊ, मी पाहिलंय हाय म्हणूनच त्या पुणेकर ताईचं आणि त्यांचं.
कोण आहे एक जण आहे लाईव्हला, बोला ना, बोलायचं नाही का तुम्हाला? तुझे का लोकांच्या लाईव्ह आपला टायमिंगच नाही तुझ्या मम्मी त्यांच्यावर काही चुकी नाही.
असं तर थोडं राहतं, कधी पण आलं लाईव्हला तरी पण लोकांनी यायला पाहिजे.
अगं पण लोकांमागं काम असतं तुझ्या,
तर बाकीच्यांच्या लाईव्हला बरोबर जातात लोक सगळे.
जायला लागत येतं, पण आपल्या लाईव्हला आपण दहाचा टायमिंग देत ना, दहाला फिक्स रोजची रोज कंटिन्यू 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 एका मागे एक एका मागे दुसरं दुसरं मागे तिसरं एक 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 येत राहतं. आपण चालू केली आणि त्याच्यातच लगेच बंद.
आपण कमी कम्युनिटी पोस्ट टाकत जाऊ रोज. दहाला लाईव्ह म्हणजे असं टाईम साडेनऊ, दहा, साडेदहा टाईम टाकायचा.
हम्म.
ज्याला जे वाटेल ते लाईक करेल आपल्याला बरं आहे.
बरं ठीक आहे, चला ना आता टाकीचं. तीन जण आले कोणतरी, बोला, कुठून बघता येत काय बघता येत. तीन जण येत, दोन त्याला एक केले आणि बोला, बोलायचं नाही का तुम्हाला? वाजले आता बारा, पाच मिनिटं थांबणार आहे आता आम्ही फक्त. ते बिचाऱ्यांकडे काही चुकी, त्यांना पण माहिती घडी दहाला येतात, कधी येतं नाही तर ते तरी कवर वाट बघते तरी, असा पण प्रॉब्लेम नाही. कामधंदे असते प्रत्येकामागं प्रत्येकाचे. त्याच्यामुळे मला पण आज काही हाल नाही. आता दोन तीन दिवस कुणी पण राहणार नाही.
काय माहिती असं आता पण आता पावसामुळं अवघड झालं.
बाई त्या पावसाला काय करावं बाई आता खरंच, आहे का नाही?
मग काय घेणं देण्याचं चालू.
पावसामुळे लोक घाबरतात बाई बाहेर जायला पण तुला माहिती.
पावसामुळे कुठेच जाऊ वाटत नाही माहिती का मम्मी.
मग तेच प्रॉब्लेम आहे. मे महिन्यापासून पडतोय, मिरची सगळी खराब झाली मसाल्याची, माहिती आहे तुला? पाचशे सहाशे रुपयाची मिरची खराब झाली. कडक मिरची वाळली, मध्ये असा पाऊस पडा मे महिन्यापासून, तर पूर्ण मसाला तर करण्याच्या ऐवजी सगळा खराब होऊन गेली, पूर्ण काळी जार मिरची होऊन गेली. काय करावं आता, असा प्रॉब्लेम झाला. आता परत नवीन मिरची घ्यावं लागेल, तेव्हा मसाला व्यवस्थित होईल तो वर्षभराचं असतं. कधी वाटतं गाण्यावर व्हिडिओ टाका, कधी वाटतं तुझ्या आपल्याला टाकता येईल का त्याच्यावर असं की आज तुम्हाला गाण्याच्यावर पण कॉमेडी आपल्या अशा बोलून बोलूनच व्हिडिओ टाकीत जा का काय करीत जा, तेच काही कळत नाही. माझं तर डोकं बंद पडलं यूट्यूब पाहिलं. नवीन नवीन गाणे तरी कुठून आणीत जा.
यूट्यूबला टाकायला तर सांग ना. रोज नवीन कॉमेडी कुठून आणायची, रोज गाणे कुठून आणायचे? किती त्रास आहे यूट्यूबचा. काही सोपा खेळ आहे काय? कोणती गोष्ट करायला गेलं खूप मेहनत आहे. बिना मेहनतीचं कोणतंच नाही आहे बाई. खूप कष्ट असतात, कष्ट कष्ट कष्ट. जाऊ दे, कोण नाही जात लाईव्ह. कोणीतरी असं नाही कंटिन्यू.